गिरझणी तालुका माळशिरस येथील इलाक्षी नगरमध्ये राहणारे व भारतीय सैन्य दलामध्ये नाईक या पदावर कार्यरत आहे 33 वर्षीय जवान लक्ष्मण संजय पवार यांचे पश्चिम बंगालमध्ये बागडोरा येथे दुःखद निधन झाले. येत्या 15 दिवसामध्ये लक्ष्मण पवार हे सेवानिवृत्त होणार होते, त्यामुळे त्यांनी 4 दिवसापूर्वी त्यांचे कुटुंबीय पुढे गावी पाठवण्यात आले होते. कुटुंबीय 4 दिवसापूर्वीच गावी आले आणि पाठीमागे जवान लक्ष्मण पवार यांच्यावर काळाने घाला घातल्याने गिरजणीसह अकलूज परिसरामध्ये हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. त्यांच्या निधनाची बातमी समजताच अनेक जणांनी समाज माध्यमांवर त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात केली. याविषयी प्रशासनाकडून मिळालेली माहिती अशी की जवान लक्ष्मण पवार यांचे शारीरिक अपघाताने निधन झाले आहे. त्यांचे पार्थिव दिनांक 15 मे 2025 रोजी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास पुणे येथे विमानाने आणण्यात येणार आहे. त्यानंतर मोटारीने त्यांच्या राहत्या गावी म्हणजेच गिरजणीला आणण्यात येईल. त्यांचे बंधू विकी पवार म्हणतात की 2011मध्ये भाऊ लक्ष्मण पवार हे लखनौ येथे भारतीय सैन्य दलात दाखल झाले. त्यानंतर त्यांनी लेह लडाख, हिमाचल प्रदेशातील डलहौसी, जम्मू काश्मीर, पुणे, आसाम यासह पश्चिम बंगालमध्ये 2 वेळा देशसेवेचे कर्तव्य बजावले. त्यांच्या पश्चात आई वडील, पत्नी, 9 वर्षीय मुलगा, भाऊ बहीण असा परिवार आहे.